नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या आयुष्यात कोणा ना कोणावरती प्रत्येक जणाने खरं प्रेम नक्कीच केलेलं असतं. पण मित्रांनो बघा, जेव्हा तुम्ही एखाद्यावरती खरं प्रेम करता तेव्हा असं खूप कमी वेळा घडतं की ते प्रेम तुमच्या आयुष्यात तुम्हाला मिळतं. बऱ्याचदा असं होतं की तुम्ही ज्या व्यक्तीवरती प्रेम करता ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करते, ती तुमच्यावरती प्रेम करतच नसते, पण तुम्ही तिच्या पाठीमागे लागलेला असता, मृगजळासारखं तुम्ही तिच्या मागे धावत असता, पण तिला त्याची व्हॅल्यू अजिबात नसते. तर मित्रांनो, अशा वेळी त्या व्यक्तीचा विचार तुम्ही बंद करणं हेच एक उत्तम मार्ग आहे, कारण की ती व्यक्ती तुम्हाला स्वीकारू पण शकत नाही आणि सोडू पण शकत नाही. अशी सिच्युएशन जरी असेल तर या यामधून फक्त तुमची बरबादीच तुमच्या वाट्याला येणार आहे. त्यामुळे अशा व्यक्तीपासून थोडं लांबच राहा, कारण तुमच्या अपेक्षा तिच्याकडून राहणार आणि ती व्यक्ती तुम्हाला अधांतरी जर ठेवत असेल तर मित्रांनो वेळीच सावध व्हा, कारण अशा रिलेशनचा तुमच्यासाठी काही एक उपयोग नसणार आहे. तर मित्रांनो, ती व्यक्ती तिचं आयुष्य मस्त मजेत जगत असेल आणि तुम्ही मनात तिचा सतत विचार करत असाल किंवा ती तुमच्याशी बोलत नसेल, तुमच्या मेसेजला रिप्लाय करत नसेल, पण तुमच्या मनात तिचे विचार सतत चालू असतील तर मित्रांनो ती तुम्हाला एन्झायटी, डिप्रेशन होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही तिचा विचार करणं बंद करा. तुम्ही तुमचं मन कामामध्ये व्यस्त करा आणि तुमच्या प्रगतीचे मार्ग तुम्हाला उघडे करून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी मनापासून विनंती करते.